संभाजीनगरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस आहे. पैठणमध्ये एक हजार हेक्टरवरील फळबागांचं नुकसान झालंय. डाळिंब, आंबा, केळी, पपईचं नुकसान झालेलं आहे. संभाजीनगरच्या पैठण तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे एक हजार हेक्टरवरील फळबागांना याचा फटका बसलाय. डाळिंब, आंबा पिकांना फटका बसलाय. झालेल्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. एक हजार हेक्टरवरील फळबागांचं संभाजीनगरमध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नुकसान भरपाई सरकारनं करावी आणि लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. संभाजीनगरहून विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, मान्सूनपूर्व पावसानं विविध ठिकाणी हजेरी लावलेली आहे, शेती पिकांचं नुकसान केलेलं आहे, तर संभाजीनगरमध्ये एक हजार हेक्टरवरील फळबागांचं नुकसान झालेलं आहे. काय शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि प्रशासन नेमकं या नुकसान भरपाईची भरपाई देणार आहे का, याबाबत सविस्तर.
नक्की त्याचे जर पाहिलं तर मागील काही दिवसापासून मराठवाड्यामध्ये जे आहे ते अवकाळी पावसाने धुमाकूळ घातल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काल आणि परवा दोन दिवस छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील अनेक विविध भागांमध्ये जे आहे ते पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामध्ये पैठण तालुक्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह आणि पावसाने हजेरी लावली होती. त्यामध्ये पैठण तालुक्यातील तब्बल एक हजार पेक्षा अधिक हेक्टरवरील पिकाचं जे आहे फळबागाचं आणि पिकांचं नुकसान झालेलं आहे. सध्या महसूल विभाग आणि कृषी विभाग या दोन्ही विभागाकडून जे आहे ते आता नुकसानीची पाहणी करण्यात येत आहे. मात्र आता त्या शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार हा प्रश्न जो आहे तो आता शेतकऱ्यांसमोर उभा राहिलेला आहे. कारण शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास जो आहे तो आता अवकाळीने हिरवून घेतलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी जो आहे तो मोठ्या संकटात सापडताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये जे आहे ते झाडं देखील उमळून पडले आहेत. तर पैठण तालुक्याचा नुसता एका पैठण तालुक्यात एक हजार हेक्टरचं नुकसान जे आहे ते समोर आलेलं आहे. तर अनेक भागांमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते सध्या झालेलं आहे. त्यामुळे आता महसूल विभागाने त्या पंचनामे करून शेतकऱ्याला आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. सध्या आंबा पीक असेल, केळी पीक असेल, डाळिंब असेल, त्याचबरोबर काढणीला आलेला कांदा आणि शेतकऱ्यांनी गुराढोरांसाठी साठवणूक केलेला चारा हे हे देखील अवकाळी पावसामध्ये जो आहे तो भिजलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चारा पाण्याचा प्रश्न देखील आता जो आहे तो गुरांचा समोर आलेला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचं मोठं नुकसान जे आहे ते यामध्ये होत आहे. मराठवाड्यामध्ये वित्त हानी देखील आपल्याला झाल्याची पाहायला मिळत आहे. अनेक भागांमध्ये वीज पडून काही जणांचा मृत्यू देखील झालेला आहे. तर सध्या आता अनेक भागांमध्ये अवकाळीचा तडाखा जो आहे तो बसताना पाहायला मिळत आहे. रात्री सुद्धा छत्रपती संभाजीनगरच्या पैठण असेल, सिल्लोड असेल या भागांमध्ये जे आहे ते जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. या पावसामध्ये मोठं नुकसान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळत आहे. काल सिल्लोडच्या आणि कन्नड भागामध्ये देखील जोरदार पावसाने हजेरी लावली. तर एका शेतकऱ्याची विहीर जी आहे ती देखील जमीनदोस्त झाल्याची जी आहे ते त्यामध्ये दिसून येत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे ते अवकाळीमुळे शेतकऱ्याचं होत आहे. त्याचे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.